नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला मस्त अमेझिंग Seaview प्रॉपर्टी संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. Sea view property 100% sea view असलेली प्रॉपर्टी आहे. अगर तुमचं स्वप्न असेल की तुमचा एखादा 2 गुंठा किंवा 3 गुंठ्याचा आपला Plot असावा, तिथे आपला छानपैकी बंगलो, विला किंवा स्टुडिओ अपार्टमेंट असावा आणि असं अथांग समुद्रासमोर बघण्याची अगर तुमची इच्छा असेल तर ही प्रॉपर्टी तुमच्यासाठीच आहे. ही प्रॉपर्टी बोरिया बीचवरती आहे. बोरिया बीचपासून फक्त 2 मिनिटं अंतरावरती चालत आपण आपला Plot वरती येतो आणि अमेझिंग NA plot आहे. 2 गुंठ्यापासून साधारण 3, 3.25 गुंठ्यापर्यंत आपल्याकडे या प्लॉट्समध्ये अवेलेबल आहे. टोटल 25 प्लॉटचा आपला हा प्रोजेक्ट आहे. बोरिया बीचवरती आपल्याला असलेला हा प्रोजेक्ट आहे. बोरिया बीच हे Guhagar बीचपासून साधारण 15 किलोमीटर आणि वेळणेश्वर बीचपासून साधारण 2.5 ते 3 किलोमीटर अंतरावरती आपली ही प्रॉपर्टी आहे. इथे आमच्याकडे 1800 स्क्वेअर फीटपासून साधारण 3200 स्क्वेअर फीटपर्यंत प्लॉट्स अवेलेबल आहेत. टोटल 25 Plot आहेत. इंटरनल 30 फुटाचा रोड आहे. पूर्ण प्रोजेक्टला आम्ही चिऱ्याचं कंपाऊंड करून देणार आहे, प्लांटेशन्स करून देणार आहे, रोडचं कनेक्शन्स असणार, लाईटीचं कनेक्शन्स असणार आहे, पाण्याचं कनेक्शन्स असणार आहेत. अमेझिंग पद्धतीने Resort साठी आम्ही हे डेव्हलप करतो आहे. आपण इथे कॉमन म्हणजे 25 Plot आहेत. तुम्ही एक एक Plot तुम्ही तुमच्या पद्धतीने एक घ्या, 2 विकत घ्या, तुम्ही असे प्लॉट्स विकत घेऊ शकता आणि तिथे आपण मस्त अमेझिंग Resort डेव्हलप करू शकता. अशी ही आपली प्रॉपर्टी आहे. इथे सुंदर पद्धतीने डेव्हलपमेंट करता येऊ शकेल आणि त्याचा तुम्ही जेव्हा इथे राहणार असाल त्या टायमाला तुम्ही इथे राहू शकता. जेव्हा तुम्ही इथे राहणार नसाल त्या टायमाला आपण हे रेंट आउट करू शकतो टुरिझमसाठी आणि अमेझिंग रिटर्न्स तुम्हाला याच्यामधनं मिळणार आहे. तर नक्की या Plot ला व्हिजिट करा, हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि प्रॉपर्टी विकत घ्या. खूप सुंदर अशी ही आपली प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीमध्ये आपण डिमार्केशन संपूर्ण केलेलं आहे प्लॉटचं.
हे जी टेम्पररी ऑर्डर NA order आपल्याला आलेली आहे पूर्ण. हा आपण समुद्राचा व्ह्यू बघतो. प्रत्येक प्लॉटमधनं समुद्राचा व्ह्यू बघतो आपण. टॉपच्या लेवलला जाऊन आपण ही प्रॉपर्टीचा व्ह्यू बघतोय. A to Z म्हणजे टोटल 25 प्लॉट्स आपला हा प्रोजेक्ट आहे. 25 प्लॉटमध्ये साधारण 1800 स्क्वेअर फूटपासून 3-3.25 गुंठ्यापर्यंत आपल्याकडे Plot आहे. म्हणजे 3200 स्क्वेअर फूटपर्यंत आपल्याकडे Plot अवेलेबल आहे इथे. आणि प्रत्येक प्लॉटमधनं असा समुद्र आपल्याला दिसतो. या सगळ्या प्लॉटला आम्ही चिऱ्याचं कंपाऊंड आपल्याला करून देतो आहे. पाण्याचं कनेक्शन्स आम्ही करून देणार, इंटरनल डांबरी रोड आपण करून देणार आहे, प्लांटेशन्स करणार आहे. प्रॉपर रिसॉर्टसाठी जे काय आपल्याला लागणार आहे त्या पद्धतीने डेव्हलपमेंट या प्रॉपर्टीमध्ये आपल्यासाठी होणार आहे इथे. आणि तुम्ही इथे फक्त तुमचं विला, कॉटेज, बंगलो असं डेव्हलप करून तुम्ही इथे राहू शकता. तुम्ही स्वतः राहाल तेव्हा तुम्ही इथे राहू शकता, नाहीतर त्या टायमिंगला आपण उरलेल्या टायमिंगला आपण टुरिझमसाठी आपण ही प्रॉपर्टी यूज करू शकतो. अशा पद्धतीने आम्ही या प्रॉपर्टीचे डेव्हलपमेंट करणार आहे. सुंदर व्ह्यू आहे. इथनं बीच फक्त 200 मीटर अंतरावरती आहे. आपण असं खालती आलो की इथनं असं बीच आहे, म्हणजे 200 मीटर खालती आलो की ही समोर बीच आहे आपला आणि हा समुद्र आणि राईट साईडला आपला बोऱ्या बंदर आहे, जेट्टी आहे संपूर्ण. इथे शिप्स थांबतात, संपूर्ण बोटी थांबतात इथे. अथांग समुद्राचा व्ह्यू दिसतो. समोरच्या साईडला वेळणेश्वर बीच आहे आणि ह्यांना ही आपल्या लेफ्ट साईडला जे आहे ते आपला स्वतःचा प्रायव्हेट बीच असं बोलता येईल. साधारण ह्यांना या बीचची रुंदी 1 किलोमीटरच्या आसपास आपल्याला असं 500 मीटर ते 1 किलोमीटरच्या आसपास रुंदी असणार आहे. आणि ही जेटी आपल्या या प्रॉपर्टीपासून जवळ आहे. म्हणजे संध्याकाळचं तिकडे मस्त असं फिरायला येऊ शकतो, समुद्राचा व्ह्यू घेऊ शकतो, आनंद घेऊ शकतो आणि बीचवरती पोहायला जायचं असेल तर बीचवरती पोहायला पण जाऊ शकतो. हे सगळे आनंद आपण आपल्या प्लॉटमध्ये राहून घेऊ शकतो. असा हा बीच आहे. आपण बघताय की बीच एकदम असा clean, neat and tidy beach आहे, संपूर्ण अमेझिंग आहे. पूर्ण वाडी वस्ती जवळ असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. खूप सुंदर पद्धतीने आपण Resort टाईप डेव्हलपमेंट इथे करू शकणार आहे. तर नक्की या प्लॉटला मिस करू नका. तुम्हाला 2 गुंठा 3 गुंठेचा Plot विकत घ्यायचा असेल या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्या. मग कशी वाटली प्रॉपर्टी? सुंदर प्रॉपर्टी आहे ना. इकडे तुमच्याकडे 1800 स्क्वेअर फूटपासून 3200 स्क्वेअर फूटपर्यंत आपल्याकडे प्लॉट्स आहेत. अमेझिंग व्ह्यू आहे, सुंदर इन्व्हेस्टमेंट आहे. या प्रॉपर्टीची किंमत आम्ही 600 रुपये स्क्वेअर फीट आहे, not negotiable rate आहे हा. 600 रुपये स्क्वेअर फीटने आम्ही प्रॉपर्टी देतो आहे. यामध्ये संपूर्ण डेव्हलपमेंट करून देणार तुम्हाला. चिऱ्याचं कंपाऊंड, पाण्याचं कनेक्शन, रोड कनेक्शन, लाईटीचं कनेक्शन आणि अमेझिंग पद्धतीने रिसॉर्टसाठी आपल्याला ही प्रॉपर्टी डेव्हलप करतो. म्हणजे साधारण 1800 स्क्वेअर फीटचं घेतलं तर 11.5 लाखापासून साधारण 12 ते 15 लाख रुपयापर्यंत आपल्याला प्लॉट्स मिळू शकणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही त्याप्रमाणे कन्स्ट्रक्शन करू शकता. तिथे ह्यांना साधारण 800 स्क्वेअर फीटपासून ह्यांना 1200-1500 स्क्वेअर फीटपर्यंत किंवा 2-2,500 स्क्वेअर फीटपर्यंत तुम्ही बांधू शकता. म्हणजे एक स्टुडिओ पाहिजे तर स्टुडिओ बनवू आपण तिथे, यांना 1 BHK bungalow पाहिजे तर 1 BHK bungalow बनव, 2 BHK bungalow पाहिजे तर 2 BHK bungalow, twin bungalows पाहिजे. दोन भावांनी मिळून एक Plot घेतला आणि त्यामुळे ट्विन बंगलो बांधायचे तरी तसं करता येईल आपल्याला. अशी अमेझिंग सुंदर प्रॉपर्टी मिस करू नका. खूप चांगली प्रॉपर्टी आहे, खूप सुंदर व्ह्यू असलेली आणि प्रॉपर NA झालेली प्रॉपर्टी आहे. ह्या प्रॉपर्टीमध्ये संपूर्ण ह्याला डिटेल्स घेण्यासाठी तुम्ही मला कॉल करू शकता. माझं नाव आहे गणेश खामकर, माझा नंबर आहे 8806668899. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करून लवकरात लवकर विकत घ्या. आणि तुम्ही आमचा Konkan प्रॉपर्टी एक्सपोचे यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करा, नक्की विसरू नका. धन्यवाद.